मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांची मुंबईतील सोफिटेल हॉटेलमध्ये अचानक उपस्थिती राज्याच्या राजकारणात खास चर्चा निर्माण करते. शनिवारी म्हणजेच 19 जुलैला संध्याकाळी या दोन्ही नेत्यांनी तब्बल 4.5 तास हॉटेलमध्ये वेळ घालवला. आधी आदित्य ठाकरे या हॉटेलमध्ये पोहोचले, त्यानंतर एका तासाभराच्या फरकानं मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा काही कारणानं त्याच हॉटेलमध्ये उपस्थित झाले आणि त्यानंतर बातम्या आल्या की आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये एक गुप्त बैठक झाली अशा. पण महत्वाचं म्हणजे सध्या राज्याच्या महत्वाच्या आणि तणावपूर्ण वातावरणात झालेली ही तब्बल 4.5 तासांची भेट राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतेय. पण या ट्विस्ट तर तेव्हा आला जेव्हा या दोघांकडून या चर्चांना पूर्णपणे फुल स्टॉप देण्यात आला आणि खोटं ठरवण्यात आलं. त्यांच्यात भेट झालीच नसल्याचं फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. पण आता असंही बोललं जात आहे की या चर्चेच्या माध्यमातून आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी कोणाला तरी घाबरवण्यासाठीच या चर्चा मुद्दामून घडवल्या. हाच नेमका विषय काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 19 जुलै 2025 शनिवारी सायंकाळी मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मधील सोफिटेल हॉटेलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे दोघे एकाच वेळी उपस्थित होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीदरम्यान कॅफेटेरिया बंद ठेवण्यात आला होता, ज्यामुळं राजकीय वर्तुळात या गुप्त बैठकीच्या चर्चा जोरात रंगल्या. त्याचं कारण असं की या आधीच अधिवेशनात उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीमुळे राजकीय भूमिका आणि आघाड्यांमध्ये चर्चेला वेग आला होता. खास करून विधानसभेत फडणवीस यांनी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप अभिनंदनाच्या सोहळ्यात उद्धव ठाकरेंना एक महत्वाची ऑफर दिली. 2029 पर्यंत आमच्या सरकारला विरोधात जाण्याची काही शक्यता नाही, त्यामुळे उद्धव ठाकरेंनीच इथं येण्याचा विचार करावा अशी ऑफरच फडणवीसांनी दिली. फडणवीसांनी हे विधान हलक्या हास्याच्या शैलीत केलं की खडतर राजकीय खेळीचे संकेत हे काही बाकी अजून स्पष्ट झालेलं नाहीये. दरम्यान दानवेंच्या निरोप समारंभापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची ओझरती भेट झाली होती आणि ही ऑफर दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. शिवाय दोघांमध्ये चर्चा झाली आणि यानंतर आता आदित्य ठाकरे आणि फडणवीस देखील एकाच वेळी हॉटेलमध्ये आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या सर्वावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मात्र या चर्चेला शांत प्रतिसाद दिला. त्यांनी म्हटलं की दोघे स्वतंत्र कार्यक्रमासाठीच आले होते, गुप्त बैठका झाली तरी ती एकमेकांच्या उतरवणूक किंवा जोडणी यासाठी नव्हती. मात्र या संयोगामुळे एकनाथ शिंदे गटात नक्कीच अस्थिरता निर्माण झाली असेल असं स्पष्टपणे संजय राऊत यांनी बोलून दाखवलं आणि काही अंशी संजय राऊत यांच्या बोलण्यात तथ्य आहे अशा चर्चा देखील सुरू झाल्यात. पण महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस आणि आदित्य ठाकरे एकाच हॉटेलमध्ये आले असल्यानं त्यांच्या भेटीची अफवा सुरू झाली. मात्र स्वतः फडणवीस यांनी सांगितलं की मुंबईतील सॉफिटेल हॉटेलमध्ये आदित्य ठाकरेंसोबत कुठलीही भेट झाली नाही किंवा आम्ही समोरासमोर देखील आलो नाही. आदित्य ठाकरे यांनी देखील फडणवीसांसोबत भेट ही केवळ अफवाच असल्याचं सांगितलं. मित्रांसोबत डिनरचा प्लॅन असल्यानं आपण हॉटेलमध्ये गेलो होतो असं आदित्य ठाकरेंनी स्पष्ट केलं. आदित्य यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता टोला मात्र लगावला. आदित्य ठाकरे असं म्हणाले की आमची भेट झाली नाही, मात्र भेटीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. या बातम्या वाचून एक माणूस रुसून गावाला जाईल. आणि आदित्य ठाकरेंच्या याच वाक्यानं एकनाथ शिंदेकडे सर्वांचा निशाणा गेला आणि कदाचित एकनाथ शिंदेचं मुद्दामून टेन्शन वाढवण्यासाठीच फडणवीस आणि आदित्य ठाकरेंनी या चर्चा घडवून आणल्या याबद्दल तर्कवितर्क काढायला सुरुवात झाली. आजपर्यंत दोन्ही नेत्यांकडून गुप्त बैठक झाली नाही हीच अधिकृत भूमिका जारी आहे. पण राजकीय विश्लेषक आणि वर्तुळे मानतात की हे सांकेतिक संकेत किंवा पूर्वनियोजित संदेश देखील असू शकतात. 2019 नंतर आता आदित्य व फडणवीस यांच्या भूमिकांमध्ये कदाचित नवीन समीकरणांसाठी आधीच तयारी सुरू असेल अशी चर्चा रंगली आहे. एकनाथ शिंदे गटामध्ये या घटनेची जोरदार चर्चा आहे. त्यांना अडचणीत आणण्यासाठीच हा संयोग रचला गेला असंही काही विश्लेषक बोलत आहेत. एक व्यक्ती गावाला जाईल असं आदित्य ठाकरे यांनी म्हटल्यानं आणि त्यानंतर सुरू झालेल्या बातम्यांमुळे संकेत मिळत आहेत की भावी राजकीय हालचालींची सुरुवात म्हणून ही माहिती वापरली जाते अशी बाजूही आता दिसू लागली आहे. राज्याच्या वातावरणात तणाव आणि राजकीय सामर्थ्याच्या वाढीमुळे ही सोफिटेलमधील घटना ही शक्यतो महाराष्ट्राच्या पुढील राजकीय रणनीतीतील एक आंदोलक वळण ठरेल हे स्पष्ट होतंय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेचं टेन्शन सध्या वाढलंय असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.